अध्ययन निष्पत्ती सहा बहात्तर दोन. गुणधर्म, रचना, कार्य यांच्या आधारे वनस्पतींची रचना, घटक, मुळांचे व पानांचे प्रकार ओळखतात. इयत्ता सहावी, विषय सामान्य विज्ञान, पाठ क्रमांक तीन, सजीवांतील विविधता आणि वर्गीकरण, घटक वनस्पतींची रचना. वनस्पतींची विविधता. आपल्या सभोवती अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आढळतात. चित्रात अनेक वनस्पती दिसत आहेत. काही वनस्पती उंच डेरेदार असतात. उदाहरणार्थ वड, आंबा इत्यादी. चित्रात काही वनस्पती पाण्यात वाढताना तर काही वनस्पती पाण्यावर तरंगताना दिसत आहेत. समोरील चित्राचे निरीक्षण करा. काही वनस्पती या गवतासारख्या खुरट्या असतात. वाळवंटातही काटेरी वनस्पती वाढताना दिसतात. उदाहरणार्थ निवडुंग. एवढेच नाही तर एकाच प्रकारच्या वनस्पतीमध्ये आपणास विविधता आढळते. गुलाबाचे विविध प्रकार, वेगवेगळ्या चवींचे आंबे. वनस्पतींच्या पोषण पद्धतीतही विविधता आढळते. वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात. अशा प्र वनस्पतींना स्वयंपोषी वनस्पती असे म्हणतात. वड, आंबा, मोगरा इत्यादी. काही वनस्पती अन्नासाठी दुसऱ्यावर अवलंबून असतात. अमरवेल, बांडगुळ इतर वनस्पतींचा अन्नासाठी उपयोग करतात. अशा प्रकारच्या वनस्पतींना परपोषी वनस्पती असे म्हणतात. घटपर्णीसारख्या वनस्पती कीटकभक्षी असतात. आपण सभोवती विविध वनस्पती पाहतो. वनस्पतींची विविधता अभ्यासण्यापूर्वी वनस्पतींची रचना अभ्यासूया. सर्वसाधारणपणे वनस्पतींची रचना दोन भागांमध्ये होते. जमिनीच्या वर वाढणारा खोडाचा भाग व जमिनीच्या खाली असणारा मुळाचा भाग. वनस्पतींचे प्रामुख्याने मूळ, खोड, पाने हे घटक असून त्यांना फुले येतात. फुलांचे रूपांतर फळांमध्ये होते आणि या फळांपासून आपल्याला बिया मिळतात व नवीन वनस्पती तयार होतात. वनस्पतींचा जमिनीखाली वाढणारा भाग म्हणजे मूळ. माती घट्ट धरून ठेवणे, वनस्पतीला आधार देणे, जमिनीतील पाण्याचे व पोषक तत्वांचे शोषण वहन करणे कार्य मूळ करते. गाजर, मुळा यामध्ये मूळ अन्नसाठा करण्याचे कार्य करते.
मुळांचे दोन प्रकार पडतात, तंतुमूळ व सोटमूळ. वरील चित्रांचे निरीक्षण करा. तंतूसारख्या वाढणाऱ्या मुळांना तंतुमुळे असे म्हणतात. मुख्य मुळाला जर उपमूळ फुटत असतील तर त्याला सोटमूळ असे म्हणतात. वनस्पतीची उंची व आकार हा खोडावर अवलंबून असतो. खोड हे अन्ननिर्मितीचे कार्य, अन्नवहन, अन्नसाठा व पुनरुत्पादनाचे कार्य करते. पुढील घटक पान. पाने विविध आकाराची असतात. मुख्यत्वे ती पसरट असतात. साधे पान. पानाला एक मुख्य शीर असते व त्यावर एकच पर्णदल असते. मुख्य शिरेवर जर अनेक पर्णदल असतील तर अशा पानांना संयुक्त पान असे म्हणतात. कढीपत्ता, चिंच, आवळा, झेंडू. साधे पान व संयुक्त पान दोन्ही पानांचे निरीक्षण करा. फुले ही आकर्षक असतात. सदाफुलीच्या फुलांचे रूपांतर शेंगामध्ये होते. हा आंब्याचा मोहर आहे. मोहराचे रूपांतर आंब्यात होते. फळे ही वेगवेगळ्या आकारांची, वेगवेगळ्या चवीची तसेच वेगवेगळ्या रंगांची असतात. केळीसारख्या फळांमध्ये अनेक बिया असतात, तर काजू, आंबामध्ये एकच बी असते. काही वनस्पतींना शेंगा येतात. शेंगा म्हणजेच त्यांची फळे असतात. उदाहरणार्थ घेवडा, वाटाणा इत्यादी. नैसर्गिक विविधतेच्या संरक्षणासाठी आपण सर्वांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करूया. आपण काय शिकलो? वनस्पतींची रचना सर्वसाधारणपणे दोन भागात होते. प्रामुख्याने मूळ, खोड, पाने हे वनस्पतींचे घटक असून त्यांना पुनरुत्पादनासाठी फुले येतात. त्यांच्यापासून फळे तयार होतात. फळांपासून आपणाला बिया मिळतात व वनस्पतींचे पुनरुत्पादन होते. काही वनस्पतींमध्ये खोड पुनरुत्पादनाचे कार्य करते. हे नेहमी लक्षात ठेवा. निसर्गातील विविध वनस्पती व प्राणी आपल्या गरजा भागवतात. आवश्यक असेल तेवढाच त्यांचा उपयोग करून घ्यावा. सजीवसृष्टीतील वनस्पतींमध्ये खूप मोठी विविधता आढळून येते. सजीवसृष्टीतील विविधता जपण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. चला माहिती मिळवूया. या ठिकाणी दिलेल्या संकेतस्थळांना भेट द्या व माहिती मिळवा. सौ Madhuri Dattaram Rane, पदवीधर शिक्षिका, एम ए बी एड, जिल्हा परिषद शाळा कुडाळ कविलकाटे, जिल्हा सिंधुदुर्ग, युडायस सत्तावीस तेहतीस झिरो चार झिरो एकावन्न झिरो एक. धन्यवाद.